नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला आहे मका लागवड कशी करावी, कधी करावी किंवा खरीपाचा मका लागवड कधी करावी किंवा लागवडीची योग्य वेळ काय ठेवावी याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, मका हे पीक जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रातील किंवा मका हे पीक शेतकऱ्यांचं एक प्रमुख पीक म्हटलं जातं किंवा रब्बी असेल, खरीप असेल, खरीपाचं हे प्रमुख पीक म्हटलं जातं आणि हमीचं पीक म्हटलं जातं. तर हमीचं पीक का म्हणतात की मका साधा तुम्ही फेकूनसुद्धा दिला किंवा लागवड केली तर मका हे पीक शेतकऱ्याला मारत नसतं किंवा उत्पन्न ते चांगल्या प्रकारे देत असतं. इतर मुख्य पिकांपैकी जे असेल तुमचं कॉटन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूंग असेल, उडीद असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, त्यामधलं एक मका हे पीक शेतकऱ्याचं हमीचं पीक आहे आणि हमखास उत्पन्न देणार आहे. म्हणून मक्याची लागवड जर पाहिली ह्या वर्षी अत्यंत चांगल्या प्रकारात किंवा भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांनी मक्याला प्रेफरन्स दिलेला आहे किंवा मक्याला प्राधान्य ह्या वर्षी दिलेलं आहे. कारण की मागच्या वर्षी जे मक्याचे उत्पन्न चांगल्या प्रकारे आले म्हणून यावर्षीसुद्धा मक्याला प्राधान्य दिलेलं आहे. आणि जे काही कपाशीचं क्षेत्र आहे ते अतिशय कमी झालेलं आहे आणि आपण बघतच आहोत की प्रत्येक शेतकऱ्याचं, ज्या शेतकऱ्याकडे 5 एकर क्षेत्र असेल तर जवळजवळ 3 एकर हे मक्याला वापरलेलं आहे आणि राहिलेलं जे काही 2 एकर आहे त्यामध्ये तूर असेल, सोयाबीन असेल, त्याच्यानंतर कापूस असेल, या प्रकारची पिकं घेत असतात. म्हणून मक्याचं क्षेत्र यावर्षी वाढलेलं आहे. त्याच मक्याबद्दल आपण आज बोलणार आहोत की मक्याची लागवड कशी करावी, कधी करावी, पावसाचा अंदाज घेऊन कधी करावी, कोणता सीझन निवडावा किंवा कोणती वेळ निवडावी. तर मित्रांनो, याच्या आधी आपले मक्याविषयी रब्बी असेल, खरीप असेल, उन्हाळी असेल, तिन्ही मक्यांचं व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्हाला मिळून जातील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. तर आज हा मका आपण कोरडवाहूचा मका आहे किंवा पावसाळी मका लावतो आहे आणि पावसाळी मका इथं ट्रॅक्टरच्या सहाय्याने केलेला आहे. आणि मागेसुद्धा बघू शकता तुम्ही, बैलाच्या जोडीच्या सहाय्याने सऱ्या पाडून मका इथं लागवड केलेला आहे. तर मित्रांनो, लागवड करताना काळजी काय घ्यावी, तर सुरुवातीला आपली जमीन तयार करण्यापासून. तर जमीन तयार करताना कोणी कोणी नांगरणी मारतं, कोणी साधं रोटॅवेटर मारतं, ते ठीक आहे. पण आता हा मका जर पाहिला तर आपण फक्त रोटॅवेटर इथं मारलेलं आहे आणि रोटॅवेटर मारून फक्त ट्रॅक्टरच्या सहाय्याने कमीत कमी खर्चात, कमीत कमी मजुरांचा जे काही खर्च आहे तो इथं वाचवलेला आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरलेला आहे. आणि ट्रॅक्टर जर उपलब्ध नसेल तर आपण साधं टोकन यंत्र, जे काही मशीन, ते टोकन यंत्र मशीन आहे, त्याच्या सहाय्याने पण आपण सऱ्या पाडून लागवड करू शकतो आणि असं बैलाच्या सहाय्याने सुद्धा आपण लागवड करू शकतो. लागवडीचं अंतर किती असायला पाहिजे, तर मित्रांनो जनरली पावसाळी मक्याचं जर पाहिलं तर विविध शेतकरी कोणी 7 इंच, कोणी 8 इंच, तर कोणी 9 इंचावर लागवड करत असतं. आता 7 ते 8 इंचावर जर लागवड केली तर एकरी आपल्या 1.5 ते 2 थैल्या पडतात किंवा 1.5 ते 2 बॅगी पडतात. आणि 9 इंचावर जर आपण लागवड केली तर एकरी आपली 1.5 पिशवी पडते, म्हणजे जवळजवळ 5.5 ते 6 किलो बियाणं आपलं पडतं. आणि 7 ते 8 इंचावर जर लागवड केली तर आपलं 7, 8 किंवा 9 किलोपर्यंत एकरी बियाणं आपण इथं वापरू शकतो. त्याच्यानंतर व्हरायट्या कुठल्या वापरायच्या, तर मित्रांनो व्हरायट्या जर तुम्ही पाहिल्या तर आपापल्या हवामानानुसार किंवा आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपण आपल्या व्हरायट्यांचं सिलेक्शन करू शकतो. मार्केटमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या व्हरायट्या मिळून जातील. आणि याच्यानंतर नियोजन जर पाहिलं मित्रांनो, मका आपला उगून आला 15 दिवसानंतर किंवा 20 दिवसानंतर आपण पहिला खताचा डोस तुम्ही वापरू शकता. खताचा डोस कुठला वापरावा याच्याबद्दलसुद्धा आपला व्हिडिओ आहे, या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. यामध्ये तुम्ही पहिला डोस म्हणून युरिया दाणेदार आणि एखादं मिश्र खत, त्याच्यानंतर लागलीच 15 ते 20 दिवसानंतर दुसरा डोसाचं नियोजन आपण त्याचप्रमाणे करू शकतो, युरिया दाणेदार किंवा एखादं मिश्र खतप्रमाणे. आणि त्यासोबत आपल्याला दोन्ही डोसामध्ये झिंक सल्फेट वापरायचं आहे, कारण की मक्याचं उत्पन्न हे झिंकवर अवलंबून असतं. मग अशा प्रकारे 1-2 प्रकारच्या तणनाशकाच्या फवारण्या आणि 1-2 प्रकारच्या अळीनाशकाच्या फवारण्या केल्या तर अगदी कमीत कमी खर्चात आपली मका लागवड ही आपण इथं करू शकतो आणि जास्तीचं उत्पन्न आपण इथं घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पावसाळी मकाचा नियोजन करावं. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.